आगामी विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने पिंपरी चिंचवड मतदारसंघातील राजकीय हवा काय आहे याचा अंदाज घेणार आहे. या माध्यमातून आपण सर्वसामान्य जनता काय म्हणते आहे ते समजून घेणार आहोत. खरोखरच इकडे विकास झाला आहे का? विद्यमान आमदारांना त्या विकासाचा खरोखर येणाऱ्या निवडणुकीत फायदा होणार आहे का? ह्या सगळ्या गोष्टी आपण ह्या ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. Mahaenews च्या माध्यमातून आपण पाहत आहात ग्राउंड रिपोर्ट्स. तर आज आपण भोसरी मतदारसंघातील प्रभाग क्रमांक सात मध्ये आहोत. येथील नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत? खरोखर विद्यमान आमदारांकडून काम झालं आहे का? विकास झाला आहे का? विकास जर झाला असेल तर सर्वसामान्य जनता त्या विकासाबाबत काय म्हणते आहे हे आपण ग्राउंड रिपोर्ट्स मध्ये जाणून घेणार आहोत. कुठली भोसरी तुम्हाला आवडली आहे सत्तावीस वर्षात?
आत्ताची सध्याच्या काळातली, कारण पूर्वी आले त्यावेळेला खूप म्हणजे सोयी वगैरे नव्हत्या, पण आता आहे व्यवस्थित आहे त्यांच्या मानाने, म्हणजे त्या करतायत, भरपूर कारागिरी करतायत. त्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे सध्याच्या काळात ते बचत गटासाठी खूप चांगलं काम करतायत. कारण माझा बचत गट आहे स्वावलंबी महिला बचत गट, त्याच्यासाठी मॅडम येऊन गेलेले आहेत, मला भेटून गेलेले आहेत, आमची मिटिंग झालेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी आम्हाला बऱ्यापैकी माहितीच दिलेली आहे की बचत गटामध्ये काय काय केलं पाहिजे. त्यामुळे ते खूप छान कार्य कामगिरी करतायत.
काय वाटतं एकंदरीत तर तुम्ही जो
येणार शंभर टक्के, पुढच्या इलेक्शनला शंभर टक्के येणार.
काय इतका विश्वास वाटतोय तुम्हाला?
विश्वास म्हणजे तेवढी कामं केली आहेत त्यांनी.
कुठली कुठली कामं झाली आहेत तुमच्या प्रभागात?
सर्व कॉलनीत जे जे अडचणी आल्या त्या त्यांनी सॉल्व्ह केले आहेत. आणि आमच्या कॉलनीचं वैशिष्ट्य आहे, तीन वर्षाच्या मुलापासून शंभर वर्षाच्या म्हातारेपर्यंत दादांना ओळखत नाही असं एकही कोण भेटणार नाही, एवढं दादांचं वैशिष्ट्य आहे.
अं, खरोखर विकास कामं झाली आहेत, भोसरी बदलली आहे असं वाटतंय का?
बरेच बदल झाले आहे भोसरीमध्ये.
कुठल्या बाबतीत बदल झाला असं वाटतं तुम्हाला?
रोडच्या बाबतीत झाला, पाण्याचे प्रॉब्लेम, बरेचसे प्रॉब्लेम, लाईटचे प्रॉब्लेम दादांमुळे बरेच सॉल्व्ह झालेले आहेत.
काय वाटतंय एकंदरीत भोसरीचा विकास झाला आहे असं वाटतंय का?
नाही, त्यांनी बरंचसं केलं, पण सरकारच्या ज्या योजना आहेत म्हणजे दीड हजार रुपये महिला लाडकी बहीण, त्याच्याऐवजी असल्या योजनांऐवजी जर पेट्रोलचे महागाई जर कमी केली तर खूप चांगलं होईल. नाही तर काय होतं की महागाई इतकी वाढते आणि ते पैसे असेच त्या बाजूला जर आपल्या हे त्याचा उपयोग झाला तर निदान महागाई कमी होईल आणि आमच्यासारख्या सामान्य लोकांना त्याचा दिलासा मिळेल.
एकंदरीत काय म्हणणं आहे तुमचं, भोसरीचा विकास कुठल्या बाबतीत झाला असं वाटतंय तुम्हाला?
भोसरीच्या विकासामध्ये रस्त्यांचं काम दादांनी केलेलं आहे. बहुतेक जणांनी काही बरीचशी चांगली कामं केलेली आहेत, काही राहिलेली पण आहेत आणि म्हणून आमच्या अपेक्षा त्यांच्याकडनं सुद्धा असतील, सगळ्यांकडनं जो येईल निवडून त्याच्याकडनं सुद्धा या भोसरीचा
काय वाटतंय भोसरीची जनता कोणाला पसंती दिली आहे त्या निवडणुकीत?
तसं निश्चित सांगता येत नाही, कारण प्रत्येकाचा वेगवेगळा दृष्टिकोन असतो आणि ज्यांना पैसे मिळाले ते काय करतील आणि ज्यांना नाही काही त्याचा उपयोग झाला ते काय करतील.
अ, विद्यमान आमदार कोण आहेत bhosari मतदारसंघाचे माहित आहेत का?
विद्यमान आमदार महेशदादा लांडगे.
काय वाटतं एकंदरीत bhosari मतदारसंघाचा विकास झालाय?
हो, भरपूर प्रमाणात झालाय.
कुठल्या बाबतीत झाला?
अं, दादांनी आता अं, भीमा आस्केटचं पाणी आणलेलं आहे. परत हे ब्रिज जे झाले ते, परत अं, रस्त्यांचे कामं, परत शास्तीकर आहे त्याचा मोठा प्रश्न होता तो सोडवला आहे. परत अं, दादांनी संतपीठ चिखली येथे स्थापन केलेलं मुलांसाठी, तिथे चौदाशे मुलं शिक्षण घेत आहेत. आणि बाकीच्या सग- सगळीकडे असे गार्डनची व्यवस्था वगैरे लहान मुलांसाठी, याची खूप अं, चांगली कामं दादांनी केलेली आहेत.
काय वाटतं एकंदरीत सर्वसामान्य जनता पुन्हा एकदा विद्यमान आमदारांना संधी देईल की लोकांना परिवर्तन हवंय, काही बदल हवाय?
नाही, मला तरी वाटतंय संधी देतील आणि इथून पुढे पण देत राहतील, एवढी त्यांनी कामं छान केलेली आहेत.
काय वाटतं एकंदरीत भोसरीकडे बघून खरोखर विकास झाला आहे असं वाटतंय का?
खूप झालाय. मी तेवीस म्हणजे तेवीस वर्ष झाले मला इथे येऊन. अगोदरची bhosari आणि आताच्या ह्याच्यात खूप फरक.
कुठल्या बाबतीत फरक जाणवतो एकंदरीत तुम्हाला?
अ, जे पण गोष्टी म्हणजे अ, जसं आता इंद्रायणी थडीबद्दल की त्यांनी इंद्रायणी थडी जसं चालू केली तसं बऱ्याच आम्हाला, जसं आम्ही आता आमचा बचत गट आहे, आम्हाला रोजगार मिळाला, बऱ्याच बायकांना त्याच्यामुळे स्टॉल म्हणा किंवा रोजगार मिळाला. आणि अ, एक सुरक्षा म्हणलं ना तर आम्हाला एक हे असतं की महेशदादा आहेत बाबा, आम्हाला भीती नाहीये कसली, असं की आमचा भाऊ आमच्या पाठीशी आहे असं.
एकंदरीत काय वाटतं येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोणाचं पारडं जड ठरेल?
दादांचंच ऑब्विसली खात्री आहे म्हणजे पूर्ण की महेश दादाच येणार आहे तसं.
काय वाटतं एकंदरीत bhosari मतदारसंघात खरोखर विकास झाला आहे असं वाटतं?
भोसरीमध्ये महेशदादा लांडगे हे नक्कीच विजयी होतील. त्यांच्या कार्याचं कौतुक सर्वसामान्य नागरिक करत असतात. सर्वसामान्य नागरिकांना नक्कीच त्यांच्या बाबतीत आतापर्यंत गेलेल्या कामाबद्दल कौतुक आहे. bhosari नव्हे तर bhosari परिसरामध्ये अनेक नागरिकांनी त्यांचा जवळून अनुभव घेतलेला आहे आणि अत्यंत संयमी आणि मदत करणारा एक लोकप्रतिनिधी म्हणून आज महेशदादांकडे लोक पाहत आहेत. त्यामुळे सामान्य नागरिकांचे प्रश्न ते अत्यंत मनापासून सोडवण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे त्यांचा बद्दल नक्कीच या bhosari विधानसभेमध्ये सहानुभूतीची भावना आहे आणि ते या ठिकाणी प्रामाणिकपणे सांगतो, तिसऱ्यांदा या ठिकाणी ते आमदार होऊ शकतात.
अ, विद्यमान आमदार bhosari मतदारसंघाचे ठाऊक आहेत का कोण आहेत?
हो, महेश दादा लांडगे.
काय वाटतं एकंदरीत bhosari मतदारसंघाचा विकास झालाय की नाही झाला?
हो, झाला ना.
कुठल्या बाबतीत झालाय?
तर सांगन तेवढं कमीच आहे. खूप काही विकास केलाय दादांनी, छान आहे काम त्यांचं, तेच आमदार राहिले पाहिजे.
तर आता आपण बघितले की भोसरी प्रभाग क्रमांक सात मधील नागरिक काय म्हणतायत. एकंदरीत विद्यमान आमदारांच्या कामावरती येथील जनता समाधानकारक आहे, त्यांना विकास झाला आहे असं वाटतंय. मलाही इथे नमूद करावंसं वाटतं की खरोखर काम झालं आहे असं येथील जनतेचं म्हणणं आहे. परंतु काही सूचना, काही तक्रारी आहेतच, त्या केंद्र सरकार, राज्य सरकार तसेच प्रशासन आणि महापालिका मिळून निश्चितपणे पूर्ण करतील, कारण विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. धन्यवाद.